हजारो जाती, धर्म, प्रांत, भाषा यातून जन्मला आपला देश भारत. या विविधतेत एकतेचा धागा विणला तो एका गोष्टीने, प्रज्ञासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात लिहिण्यात आलेले आपले भारतीय संविधान. हे संविधान भारताने 26 जानेवारी 1950 रोजी स्वीकारले. तो खरंच एक युगप्रवर्तक दिवस होता, कारण आज राष्ट्रीय एकात्मतेच्या पायावर उभ्या असलेल्या भारताने त्या दिवशी एका नव्या युगात प्रवेश केला होता. ते युग होते प्रजासत्ताक भारताचे. हे युग काही सहजासहजी आले नव्हते. लोकमान्य टिळक, लाला लजपतराय, बिपिनचंद्र पाल, स्वातंत्र्यवीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस अशा कित्येक स्वातंत्र्य सेनानींनी कोट्यावधी भारतीयांच्या मनात या युगाचे बीज पेरले होते. मंगल पांडे, झाशीची राणी लक्ष्मीबाई, वासुदेव बळवंत फडके, शहीद आझम भगतसिंग अशा कित्येक क्रांतिकारकांनी त्यासाठी आपल्या सर्वस्वाचे समर्पण केलं होतं. लाखो अनाम भारतीयांनी आपले प्राण भारत मातेच्या चरणी वाहिले होते. त्यांच्या त्याग, बलिदान आणि संघर्षातूनच आपला भारत आधी स्वतंत्र आणि मग प्रजासत्ताक झाला. कोट्यवधी भारतीयांनी त्या दिवशी एक प्रतिज्ञा घेतली, एक भारत श्रेष्ठ भारत घडवण्याची. आपापल्या क्षेत्रात उत्तम देऊन भारताला ग्रेट बनवणे हेच एकमात्र ध्येय उराशी बाळगलेल्या भारतीयांमुळे आपला देश परमवैभवाच्या दिशेने घोडदौड करू लागला. जल असो वा जमीन, आकाश असो वा अंतराळ, आज प्रत्येक ठिकाणी आपला देश समर्थ होत आहे. प्रत्येक क्षेत्रात आत्मनिर्भर आणि वैभव संपन्न होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आपल्या देशाची वाटचाल संविधानाच्या पायावरच निरंतर होत आली आहे आणि निरंतर होत राहील. आज मोदीजींच्या नेतृत्वात आपण 2047 पर्यंत विकसित भारत घडवण्याचे ध्येय समोर ठेवले आहे. केंद्र आणि राज्य अशा दोन्ही ठिकाणी सत्तेत असणारे भाजपा सरकार नियोजनबद्ध आणि सातत्यपूर्ण पद्धतीने त्या ध्येयाच्या दिशेने आपले एक एक पाऊल टाकत आहे. ही वाटचाल मोदीजींच्या नेतृत्वात निरंतर सुरू राहील असा विश्वास आहे. या वाटचालीत सर्वतोपरी योगदान देण्याचा संकल्प प्रत्येकाने करूया. सर्व भारतीयांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.